या पद्धतीनं बाधा होते. 10:30 वाजेपासून तर 2:30 वाजायच्या आतमध्ये जी जी काही मात्र घटना घडलं ती पितरबाधा. आणि 2:30 वाजेपासून तर दुसऱ्या दिवसाचा सूर्योदयपर्यंत या कालावधीत जे घडल ते आसुरी शक्तीची बाधा. डॉक्टर साहेब सुद्धा आपल्याला लक्षणावरूनच सांगते का नाही, काय खाल्लं होतं, कुठं दुखतं, कवापासून दुखतं, मगच गोळ्या देते का नाही. तसं आपण सुद्धा लक्षणावरूनच ओळखायचे. असं काही दृष्टांत वाटलं आपल्याला, काही स्वप्न पडलं समजायचं का बा ती दैवी बाधा. म्हणून कुठल्याही प्रकारची बाधा असू द्या, आता जर समजा पितरबाधा 10:30 वाजेपासून तर 2:30 वाजायच्या आतमध्ये यामध्ये गोडधोड खाण्याची इच्छा होईल, गोडधोड खाण्याची इच्छा होईल असं काही वाटलं ना आपल्याला आजारपणामध्ये, तर त्यांना जी इच्छा होती खाण्याची ती वस्तू त्याच्या अंगावरून असं उलटं उतरून दक्षिण दिशेकडे ठेवून दिलं तरी ते पेशंट दुरुस्त होऊन जाते. म्हणून असं आहे, 10:30 वाजेपासून तर 2:30 वाजेपर्यंत, 2:30 वाजेपासून दुसऱ्या दिवसाचा सूर्योदयपर्यंत जे घडतं ते आसुरी शक्तीची बाधा. आसुरी शक्तीची बाधामध्ये मडके गाडगे स्वप्नात येतील, शमशानभूमी स्वप्नात येईल, प्रेत स्वप्नात येईल, लाकडं स्वप्नात येतील, अग्नी स्वप्नात येईल, पाणी स्वप्नात येईल, मुंडके मुंडके स्वप्नात येतील, केस मोकळे सोडलेले स्वप्नात येतील. असे स्वप्न पडले का समजून घ्यायचं काही आसुरी शक्तीची बाधा. परंतु याच्यामध्ये काही असू द्या, सूर्यनारायण असताना कधी मात्र झोपायचं नाही. कुठल्या प्रकारची बाधा असो, दैवी बाधा असो, पितरांची असो, नाही तर आसुरी शक्तीचा असो, सूर्यदेव असताना दिवसा कधी झोपायचं नाही. दिवसा जे झोपतील तर त्याला दुःख पीडा बाधा कधी सोडत
नाही.
मग तुम्ही म्हणा आता एखाद्याची रात्रपाळी असल्यावर दिवसाही झोपायचं नाही, मग मरायचं मग त्यांना. आता रात्रपाळी असल्यावर दिवसा झोपायचं नाही आणि 8 दिवस तर राहते रात्रपाळी. पण आता इथं हां, आणि आपल्या समाजाची रात्रपाळीच राहते स्वयंपाक करायला, रात्रीतून स्वयंपाक तयार. पण रात्रीच्या वेळेस मात्र जर समजा आपलं सिस्टम बिघडून जाते. प्रत्येक गोष्टीला टायमिंग आहे, प्रत्येक गोष्टीला टायमिंग आहे. तुम्ही पहा, कुठल्याही प्रकारची बाधा राहू दे, दिवसा जर झोपू दिलं नाही पेशंटला ना, रात्री 2 तास जरी विश्रांती घेतली तर पचनक्रिया व्यवस्थित होते.
पण इथं दुःख पीडा बाधा रात्री झोप येऊ देत नाही. रात्री हाय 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 आणि सकाळी मग मात्र सट करून झोप. मग आपणही म्हणतो बाबा रात्री माईबाई झोपली नाही, झोपू दे दिवसा. मा बाबा रात्री झोपला नाही, झोपू दे दिवसा. आता दिवसा झोप घेतली सट करून, मग रात्री का झोप येईल? पण इथं मात्र तशी सवय असते, झोप जेवल्यानंतर झोपावं अशी सवय असते. पण तिथं जर समजा तुम्ही देवदर्शन करून आलं, शेतीतून फिरून आलं, इकडून तिकडून असं झोप लागायला लागली, थोडंसं फिरून आलं आणि रात्री दोन घास जेवण केलं का मग मात्र आराम केला ना, लवकर निटून पिश. पण आता इथं कार्यक्रम उलटा आहे. डॉक्टर साहेब गोळ्या देते, ती म्हणते पोटभर जेवण करा, गोळ्या घेऊन झोपून राहा. असं म्हणत नाही. पोटभर जेवण करा, गोळ्या घ्या, पावडे घेऊन पाणी भरायला जा. आणि गोळ्या असत्या झोपायच्या, झोप शांत यावा. मग असं जर म्हणले हो, कालांतराने त्या गोळ्यांपासून मात्र सुस्त येते आणि झोपावंच वाटतं, झोपावंच वाटतं. जेवण जातं पण झोपावंच वाटतं. मग झोपावं वाटतं ना, मग आपल्याच मनात असं वाटतं काहीतरी आजार आहे बा, काहीतरी आजार आहे बा, कामात उत्साह नाही, नुसतं झोपावंच वाटतं, काहीतरी आजार आहे बा, अशा पद्धतीने वाटतं. म्हणून मात्र तुम्ही त्याचे ट्रायल करा, म्हणजे असं हे प्रयत्न करा का आम्ही तेच करतो ना हो. पाहिलं तुम्ही आता किती वाजेपर्यंत, तर तुम्ही रात्री चांगलं विचारा. रात्री पण 3 वाजता आमची बडबड चालू होती. सरपंच दादा रात्री मुंबईहून आली होती सरपंच दादा. आणि परवा दिवशी मात्र जाताना इकडून 2:30-3ला गेली, भेटूनच गेली, तेव्हा बडबड चालू होती. आणि एकदा आम्ही डोळे बंद केले, एक झोप झाली, डोळे उघडले ना, मग नाही झोपत, मग काही खोटं करीत बसतो. तसं मात्र आता ते रात्रीचं नेमकं ज्या दिवशी हिरामन दादा, त्या दिवशी आपण किती वाजेपर्यंत?
1:30 वाजता.
त्या दिवशीच मात्र फक्त खुर्चीवर पडलो, 15-20 मिनिटांना सरपंच दादा आले, त्यांचं चाललं, पुन्हा लगेच टायमिंग झाला आपला. कधी कधी मग असं ध्यान लागून गेलं की मग ध्यानच लागून जातं, तरी फ्रेश. म्हणून मात्र ह्या पद्धतीनं रात्रपाळी जर असेल आणि सकाळी जर झोपायचं असेल तर काही गोळ्या झोपेच्या घ्यायची गरज नाही हो. नुसतं खुर्चीवरती असं बसलं का मात्र भिंतीला असं तक्क्या लावला, तुम्हाला तो प्रयोग तक्क्या लावला असं भीतीला, आणि असं जर याला ध्यान अवस्था म्हणते, ध्यान अवस्थेन तद्गतेन मनसा पश्यंती यमयोगिना.
हो पाहिलं,
असं जर तुम्ही असे पाठ लावून असं जर विश्रांती घेतली ना, चिंतन करता करता उद्या काय घडणार आहे ते लगेच तुम्हाला कळलं.
पण असं सरळ पाय ताट करून असं झोपलं तर स्वप्न पडतील, विचित्र पडतील. म्हणून मात्र त्याचं परीक्षण करून पहा, याला मात्र शारीरिक स्वास्थ्यसुद्धा व्यवस्थित राहील. म्हणून मात्र अशा पद्धतीनं जे काही असेल त्याच्यामध्ये 2-3 अनुभव नंतर तुम्हाला सांगतो. अशी कुठल्याही प्रकारची बाधा असो, एक अनुभव कदाचित मात्र आम्ही आताचा अनुभव सांगितला तर असं एवढं लहान बालक होतं आणि आपल्या साधनाकराकडे आम्ही 3-3:30ला बसलो होतो तिकडं आणि एवढं एवढं ते बाळ आलं, मिलिटरीमॅनचा मुलगा होता तो. त्याच्यासाठी जवळजवळ 19.5 लाख रुपये खर्च केला, फक्त डॉक्टरी खर्च, मेडिसिन ते वेगळं, गोळ्या औषधं वेगळं, MRC ठिकाण सोनोग्राफी ते वेगळं, फक्त डॉक्टरी खर्च 17, 18, 19 लाखाच्या आसपास झाला. आणि डॉक्टरना घरी काढून दिलं. मग मात्र आम्ही सायंकाळी 5:30-6च्या दरम्यान तिकडून निघालो तर असं मार्गदर्शन देत होतो ना, जवळजवळ 50-60 माणसं आमच्याकडं बसले होते आमच्यासमोर, उगावचे बरेच जण होते. तर 5:30 5:45ला विधी आरतीला निघालो आम्ही तिकडून. तिकडून आलो आपल्या भैरव बाबाच्या मंदिराच्या समोर मात्र आलो, तिकडून ते येत होते आणि त्यांनी आमच्या अशा कानाजवळ तोंड घेऊन ते म्हटले, महाराज नवसाना मुलगा झाला, मी मिलिटरी मॅन आहे, नवसाना मुलगा झाला, मी मिलिटरी मॅन आहे. आणि डॉक्टरनं घरी काढून दिलं. आज 17, 18, 19 हजार लाख रुपये, 19,000 रुपये नव्हे, लाख रुपये खर्च करून डॉक्टरने दवाखान्यात काढून दिला, फक्त खाऊ पिऊ घाला. आता मिलिटरी मॅन म्हणल्यानंतर आम्ही तिथूनच मागं वळलो, कधी देशाची सेवा करते, आपण पण जनतेची सेवा करतो, म्हणून मात्र पुन्हा मागं वळलो. तर सगळीची सगळी जनता आमच्या मागं आली, आमच्या मागं आली. मग त्यांना असं वाटलं नेमकं बाबा अचानक मागं का म्हणून वळले. त्यांना म्हणलं बसा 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 बसा. ती बसली, आम्ही बसलो. आणि काय नेमकं आता ते पाहत होते काही काही नाही, ज्यांनी ऐकलं होतं का आमच्या कानाजवळ तोंड घेऊन ते म्हणले होते का डॉक्टरनं घरी काढून दिलं. मग आता तर प्रत्येकाला असं वाटलं का नेमकं आता बाबा करते काय, तुझं आहे तुझं पशी परी तू जागा चुकला, बाबा करते काय, डोळे जा किती का मग काही मग अंगात बिंगात येतं का काय, का हुडी बिडी लाविते का काय, असं काही नाही. त्या बाकावर बसलो आम्ही, बाळाला जवळ घेतलं आणि त्याच्या खांद्यावरून हात टाकला आणि पोटाला असं दाबलं आम्ही, फक्त दाबलं म्हणजे फक्त चापलं असं गुदगुल्या केल्यासारखं, गुदगुल्या केल्यासारखं केलं. आणि विचारलं त्याला, म्हणलं बाळा तुला काय आवडतं खायला, खायला काय आवडतं? तर ते म्हणले मला मेथीची भाजी आणि बाजरीची भाकर आवडते.
म्हणलं हॉटेलमधली जिलेबी, शेवड्या रेवड्या लाडू बिडू जिलेबी नाही नाही म्हणे, मला मेथीची भाजी आणि बाजरीची भाकर आवडते. दोनदा तीनदा विचारलं आम्ही, पण त्यांनी तेच सांगितलं, मेथीची भाजी आणि बाजरीची भाकर आवडते. तर त्यावेळेला पुन्हा की त्याला विचारलं, बाळा कपडे कसे आवडते तुला कपडे? त्याला ते कपडे असे टच बटनाचे पाहिजे नव्हते. मग आम्ही त्यांना म्हणलं, आपल्याला प्रश्नाचं उत्तर मिळालं, तुम्ही याला बाजारात घेऊन जा कपड्याच्या दुकानामध्ये, त्याला जसे कपडे पाहिजे तसे कपडे घेऊन द्या आणि त्या कपड्यावरती गोडधोड प्रसाद ठेवा, थोडीशी दक्षिणा ठेवा आणि त्याच्या अंगावरून असं उलटं उतरून ते त्याच्या वयात जे आहे ते त्याला देऊन टाका. आणि मेथीची भाजी अशी बनवा, 2-3 थेंब वाढवा टाका, 50 फुटाच्या अंतरात फोडणीचा वास गेला पाहिजे. बाजरीची भाकर बनवायचं, बाजरीची भाकर आणि मेथीची भाजी त्याला भर दृष्टीनं पाहू द्या, त्याच्या अंगावरून असं उलटं उतरून दक्षिणेकडे ठेवून द्या. बस एवढाच प्रयोग केला, नीट होऊन गेलं ना ते. ते म्हणले काय चमत्कार आहे हा? चमत्कार काहीच नाही, हे फक्त तुझं आहे, तुझं पशी परी तुझा
जागा चुकला.
हीच गोष्ट मात्र आपल्या जीवनात आहे. तुम्हाला कदाचित मात्र सांगू, आपले ते आपले हे नाही का बाळूभाऊ आपले गाडीचे ड्रायव्हर, आता त्यांचा एक अनुभव आहे. पण आज कदाचित आले येणार होते, ते आले काय करून हां हां गेले, येऊन गेले काय? आता बाळूदादांचा अनुभव, आता हे आपल्या ते सुद्धा सांगते गणूदादाचे त्यांच्या त्या ताईन त्या का आम्ही एक वेळेस आपल्या अविनाश भाऊ कुठे, अविनाश भाऊ, अविनाश भाऊंच्या घरी येईल होतं पण त्या दिवशी आम्ही कुठेतरी कार्यक्रमाला जायचं होतं, त्यांच्या वास्तुशांतीच्या कार्यक्रमाला आम्ही नव्हतो, म्हणजे 2 दिवस अगोदर त्यांच्या घरी आलो आम्ही रात्रीच्या वेळेस. मग तिथं जेवणं खावणं सगळं झालं, बाहेर बसलं, मार्गदर्शन झालं आणि आपला फोटो मात्र त्यांनी त्या घरामध्ये लावून घेतला. ते म्हणे तुम्ही वास्तुशांतीला नाही. मग आता अशा पद्धतीने तिथून आम्ही निघालो रात्री जवळजवळ 12 का 11-12 वाजले असतील. त्या टायमाला आम्ही या छोट्या नांदगावच्या आसपास गेलो. त्या टायमाला फोन आला आम्हाला बाळूभाऊचा. ते म्हणले बाबाजी एकदम रडक्या आवाजात, म्हणजे रडतच होते ते, की मी जगूच शकत नाही आता. काय तर द्वारकेवरती ॲक्सिडेंट झाला आणि पाय फ्रॅक्चर झाला. 1.5 महिना हॉस्पिटलला होती, प्लास्टर करेल होतं. 1.5 महिन्यानंतर सोडलं तरी मात्र दोघांच्या खांद्यावर हात ठेवून चालायचे.
आणि त्याच गडबडीमध्ये त्यांना थुकासुद्धा गिळता येईना, थुकासुद्धा, पाण्याची गोष्ट वेगळी, थुका पण गिळता येईना. ते म्हणले 5 दिवस झाले, 5 दिवस पोटात काही नाही, थुकासुद्धा गिळता येत नाही. त्या टायमाला आता जगणं मुश्किल आहे, आता जगू शकत. म्हणून आम्ही थोडीशी तिरपी वाट करून गेलो तिथं. रात्री 12:30 पाऊन वाजले, 12:30 पाऊन वाजले, खाट टाकली बाहेर. त्या टायमाला होते ना त्या ताईन त्या होत्या त्या टायमाला. त्या टायमाला आपल्याला नाही कळलं बाई का त्यांनी, आम्ही ज्या टायमाला मार्गदर्शन देत होतो, खुर्चीवरती बसलो, आम्ही खाटावर बसलो, मार्गदर्शन काय दिलं, फक्त अनुभव सांगितले का तुम्हाला काही खायची इच्छा होते का, तुम्हाला अशी काही टोपी विपी वापरायची इच्छा होते का, किंवा तुम्हाला असे काही चांगले कपडे बिपडे घालण्याची इच्छा बिच्छा होते का, असं असं फक्त मार्गदर्शन दिलं. त्यांनी रेकॉर्डिंग करून घेतली. आणि तिथून मात्र आम्ही जवळजवळ एक सव्वाच्या दरम्यान अशा पद्धतीने निघालो तिथून. आम्ही त्यांनी रेकॉर्डिंग करून घेतली. आम्ही तिथून मात्र निघून आलो. त्यांनी उशा खाली उशी घेतली, रेकॉर्डिंग चालू करून दिली. ती रेकॉर्डिंग ऐकता ऐकता सहज मात्र असं लक्षात आलं त्यांच्या का हीच रेकॉर्डिंग का प्रतिष्ठित व्यक्तीच्या लग्नाला गेलो मी, आणि त्या लग्नामध्ये नवरदेवाबरोबर जो मुलगा होता त्याला असे हायफाय कपडे होते, हायफाय माहीत एकदम स्टँडर्ड असे कपडे होते. मग तो म्हणला मी एक ना एक दिवस असा ड्रेस घेईलच, बस असं मनात विचार आले आणि लगेच डोळा लागून गेला, पोटात काही नाही, तरी झोप लागली. सकाळी विधी होती नाही तर लगेच फोन आला त्यांचा, बाबाजी एकदम छान झोप लागली. मग आम्ही विचारलं, म्हणलं दादा काय झालं? काही नाही म्हणे, तुम्ही मार्गदर्शन देत होते, ती रेकॉर्डिंग करून घेतली आणि तुम्ही इकडे आले आणि ती रेकॉर्डिंग ऐकून तरी झोप लागन बा असं म्हणून रेकॉर्डिंग चालू करून दिली. आणि ते मनात विचार आले म्हणे का प्रतिष्ठित व्यक्तीच्या लग्नाला गेलो आणि तिथं नवरदेवाबरोबर एक मुलगा होता, त्याने असे हायफाय कपडे घालेले होते, आणि मग का मी एक ना एक दिवस असं कपडे घेईलच असे विचार मनात आले आणि डोळा लागून गेला. रेकॉर्डिंग चालू असताना ती दुसऱ्यानं बंद केली, झोप लागली. बस म्हणलं आता उशीर नाही करायचा, तर ते असे कपडे घ्या तुम्हाला जसे पाहिजे तसे, त्याच्या गोडधोड प्रसाद ठेवा, दक्षिणा ठेवा आणि तुमच्या अंगावरून उतरून ते देऊन टाका, भिक्षा मागणारे म्हणा, तर अशा साफसफाई करणारे त्यांना देऊन टाका. तात्काळ नीट झाले बरं ते.
असं कुठली.